त्याच्यानंतर संस्काराचा वारसा म्हणून आपल्या सेलूकडं पूर्ण महाराष्ट्र बघतोय. आणि सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे कुंपणाने शेत खाणं अशी ही घटना आहे. तर याच्यामध्ये जे जबाबदार आहेत, ज्यांनी हा गुन्हा केलाय, त्यांना कठोरात कठोरात शिक्षा झाली पाहिजे, ही प्रत्येकाची भावना आहे. कारण कायद्याबद्दल कुणाच्या मनात धाक राहिला नाही. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. सगळ्यात महत्वाचं आता दोनच गोष्ट सांगायची की सेलूमध्ये जेव्हा शाळा सुटायची आणि शाळा भरायची वेळ असते, त्यावेळेस खरंच आपल्या ज्यांच्या मुली शाळेमध्ये आहेत त्यांनी एकदा आपल्या शाळेच्या गेटपर्यंत जाऊन बघावं की निरा.